नमस्कार मित्रांनो, तर आज आपण शंभूराजांचे शेवटचे शब्द काय होते शिवाजी महाराजांसाठी याच्याबद्दल जाणून घेऊया. चॅनलवर कोणी नवे असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्कीच करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. धर्मवीर शंभूराजे शेवटचे काय बोलले शिवाजी महाराजांना? आबासाहेब, तुम्ही आभाळाएवढ्या डोळ्यांनी मला पाहतच असाल, पण मला तुम्हाला तुमचे आभाळाएवढे रूप बघायला डोळेच राहिले नाही. आग्राहून येतानाच तुमच्या हातात विश्वासाने हात घेऊन म्हणालो, आमची फिकर करू नका आबासाहेब, आम्ही सुखरूप गडावर पोचू. तसाच तुम्हीही माझा विश्वासाने हात हातात घेतला का आबासाहेब? पण ते हातही उरले नाहीत आता. आणि तुम्हाला आबासाहेब अशी साथ द्यायला जीभही उरली नाही. पण एक सांगतो आबासाहेब, रक्ताचा अभिषेक घालूनच स्वराज्याचे मंदिर पवित्र होणार असेल आणि शिवपुत्र म्हणूनच अशी मृत्यूशी ओळख होणार असेल तर मी रायगडाच्या जगदीशाला एकच मागणी मागतो, हजारो वेळी जन्म दे, पण शिवपुत्र म्हणूनच दे. जगायचं कसे हे तुम्ही जगायला शिकवले आणि मरायचे कसे हे मी शिकलो.